आज आम्ही चाललोय कपिलधाराला. आता बघू शकता किती भारी रोड, पाऊस चालूच आहे इकडं, पाणी नदी इकडं, डोंगर दर्या, हिरवीगार शालू नटलेला हा सुंदर निसर्ग आपल्याला इथे दिसत आहे. पाऊस आता चालूच आहे इकडे. खूप हिरवीगार झाडी, झुडपे, पशु पक्षी ते खूप सुंदरपणे आपल्याला दिसत आहेत. हे बघू शकता डोंगर दर्या आणि इथे कपिलधारा हे मंदिर. इथून आपण आतमध्ये एंटर करू शकतो. हे बघू शकता की दुकाने हे खूप आहेत. आणि हे बघा धबधबा कपिलधाराचा, दोन धबधबे आणि हा एक. खूप मुसळधार पाऊस असा चालू आहे इथं. हे पूर्ण मंदिर आपण बघू शकता किती सुंदर हे आहे. डोंगर, झाडी, दऱ्या आणि हा छोटासा एक झरणा किती भारी दिसत आहे. पावसाची धार इकडे चालूच आहे. हिरवा झाडांनी असं नटलेला सुंदर डोंगर आपल्याला इथे दिसत आहे.